हॅलो एव्हरीवन, कसे तुम्ही सर्व? मस्त मध्ये. मी पण खूप छान मस्त मध्ये. तुम्हा सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा नवीन अशा माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आता चाललो होतो सर्वजण सहकुटुंब सहपरिवार, ज्यामध्ये माझा भाऊ आणि वहिनी नाही आहे, कारण की ती गेली होती तिच्या माहेरी, म्हणजे तिच्या मामाच्या मुलीचा पहिला वाढदिवस असल्या कारणाने ती गेली होती कणकवलीला. त्याच्यामुळे मग इकडे भाऊबीजेच्या निमित्ताने सोनाली पण आली होती. मग आम्ही सगळेच जण इकडची माहेरची फॅमिली आणि ही गँग घेऊन आम्ही चाललेलो होतो अशीच नाईट वॉकला. नाईटला वॉक करता करता ना मग आईला पण म्हणालो की तू तशी घरात कशाला थांबते, आमच्याबरोबर तू पण फिरायला चल. मग तिला देखील रेडी केली आणि निघालो आम्ही थेट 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 सेक्टर 3मध्ये. सेक्टर 3मध्ये गार्डनच्या इथे आम्ही पोचला, कारण की आम्ही बाय वॉकिंगच करत चाललो होतो आणि इकडे बड्डेचं हे चालू होतं आणि या बड्डेच्या इथे या निमित्त येणार होते आपले महाडचे जे हे आहेत भरत शेठ गोगावले साहेब, हे ह्या बड्डेसाठी येणार होते. त्यासाठी हा सगळा संपूर्ण घाट घातलेला होता. इथे स्टेजसुद्धा बांधलेला होता आणि मोठं बॅनरसुद्धा होता आणि इंद्रजित दादाचा वाढदिवस पण होता. सो तो देखील इथं हे होता. निर्मी घातलेला होता प्राजक्ता, म्हणजे तिच्या कालूमाऊचा चष्मा नंबरचा नाही आहे, तो असाच आहे. आणि ही आमची काली मैना. सो मस्तपैकी निर्वी आपली <laughs> एन्जॉय करत करत चालली होती आणि हा ड्रेस जो घातला होता तो काकाने आणि मावशीने घेतला होता. सो त्यानंतर आम्ही दोघी बहिणी, हे सगळ्यात लास्ट आहे पण बाई डेंजर आहे असो. त्यानंतर आम्ही चाललो असेच बोलत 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 बोलत, आमचा ठराव काय झालाच नव्हता, कुठे जायचं आहे काय जायचं आहे ते. तर मग आम्ही इथे पोचलो, गार्डनच्या इथे पोचलो. गार्डनच्या इथे पोचल्यानंतर हे समोरच आपलं ह्याचं हे आहे Chineseवालं, म्हणजे फेमस आहे. सगळ्यात पहिला जर स्टार्ट झालं होतं, इकडची चव टेस्ट आणि हॉटेल खूप छान होतं, पण आता थोडंसं चेंजेस पण झालेले आहेत. सो आम्ही इथे पहिला बसलो होतो, पण इकडे ना हवा येतच नव्हते आणि जो फॅन होता तिथे आमच्यासमोर लावलेला तो फक्त वन साईडच होता आणि भाऊजींना गरम होत होतं, त्याच्यामुळे आम्ही इकडून ते सीट परत चेंज करून आलो होतो आणि इथे आम्ही बसलो आहे. आणि ही अरेंजमेंट छान होती आम्हाला इथं कोपऱ्यामध्ये आणि व्यवस्थित 6 जण 7 जण आम्ही बरोबर बसलो होतो. आणि निर्वी पण पडली होती तिथे येताना माझ्या पाठीपाठी लागून. तर हे बघा तिला लागलं बिचारीला, थोडं सहन केलं, थोडंसं डोळ्यातनं पाणी पण काढलं आणि नंतर मग काय स्मूदी पिण्यासाठी रडत होती की काय काय माहीत नाही, पण तिथे ते स्ट्रॉंग झालं. आणि इकडे माझी आई इथून सुरुवात आणि तिकडे वधूवर आपले लवबर्ड्स आणि इकडे प्राजक्ता माझ्या बाजूला आणि आम्ही इकडे तिघे लवबर्ड्स, तिघांचं त्रिकूट, तिकडे तिघांचं त्रिकूट आणि इकडे आमच्या इथे बाजूला बसलेली होती प्राजक्ता. आणि मी माझ्या मिस्टरांना बोलते नीट बसावं, व्यवस्थित फोटो काढूया आपण, तर त्यांना कसलीच हौस नाही आहे, म्हणजे कुठल्याच गोष्टीची ना, फोटोची ना व्हिडिओची ना कसलीच, म्हणजे कसलीच नाही. त्याला फक्त त्याचं काम भलं आणि तो माणूस भला, बस एवढंच त्याचं. ही तर नुसती काय अंगावर सुटूनच पडत होती, तिला काय दुसरं काय कळतच नव्हतं, नुसतं तिला फोटो आणि व्हिडिओमध्ये मला घे आणि असं कर आणि तसं कर. आणि हा बघा आम्ही इकडे सगळेजण बसलेलो होतो आणि स्प्राईट आणि कोल्ड पेप्सीची बॉटल पण आणून ठेवली होती, कारण की हे तर पाहिजेलच. बघा हिचं तोंड बघा आणि डोळे बघा, खरंच अँटिक पीस आहे ते. असो, पण ही नुसती काय मला चिटकूनच होते, तर बघायलाच नको बाई. हिचं प्रेम एवढं उतून जात होतं ना का विचारून सोय नाही. म्हणजे तोंड बघा किती घाण केलं होतं. आणि बाई असं तर कधी कधी तर चांगले 2-3 महिने बोलत नव्हते, म्हणजे हिला अजिबात काहीच नाही. आणि शेवटी मग काय पर्याय नसतो हिला माझ्याशिवाय. आणि मग आली बया. आता समोरचं बोलते तर आपण बोलणं चुकीचं वाटतं ना, असू दे. आणि मग तिच्याच मोबाईलमधनं हा कॅमेरा शूट व्हिडिओ केला होता, कारण की माझं मी चार्जिंगला लावून आले. आणि मला स्टार्टरमध्ये मागवलं होतं आम्ही चिकन चिल्ली आणि त्यानंतर rice, triple Schezwan rice with अंडा आणि त्याचबरोबर आम्ही शेजवान हक्का नूडल्स मागवला होता आणि तो आमचा काय आलेला नव्हता, त्याच्यामुळे ह्यांच्यातलंच आम्ही घेतलं होतं आणि मस्तपैकी खात होतो. आमचे भाऊजी मस्तपैकी पद्धतशीररित्या काटा आणि चम्मचने खात होते. माझ्या आईचं चाललं होतं तोडण्याचा प्रयत्न. हे आपले भाई लक्ष्मण मोहिते तर आपलं एक काम सोपं करून टाकतात. मुलीला भरवण्याचं, चारण्याचं काम हे त्यांचं असतं आणि ती त्यांच्या हातानेच खात असते. मी अजिबात लाड करून ठेवलेले नाही. आणि त्यानंतर आमचं नूडल्स, हक्का नूडल्स आलेलं आहे, ते बघू शकता छानपैकी. आणि तेच असं मला वाटत होतं की कधी ताव मारते, कारण की इथे पंखा असल्या कारणाने जेवण थंड होतं आणि थंड जेवण मला तर अजिबात सरत नाही. त्याच्यामुळे पटापट पटापट ताव मारला, सर्वांना वाटणी केली, डिस्ट्रीब्यूट केलं आणि सगळ्यांना दिल्यानंतर जे उरलं होतं ते मी खायला सुरुवात केली, कारण की मला पण एवढं जाणार नव्हतं. आणि इकडे म्हणाल तर मस्तपैकी बिलाचं झालं होतं 1000 रुपये. आणि इथे खाणं चालूच होतं, कारण की या दोघ्या मायलेकी आहेत ना एकदम स्लो मोशनमध्ये खाणाऱ्या आहेत, त्याच्यामुळे मी माझं आटपून घेतलं होतं आणि मी माझे व्हिडिओ काढायला सज्ज झाले होते. आणि त्यानंतर भाऊजी त्यांचं पण जेवण झालं होतं, पण त्यांना सगळ्यांची काळजी होती, कोणाचं राहिलं आहे का, कोण खातं आहे की नाही, कोणाला कमी पडलं आहे का, अजून काय मागवायचं का, ही त्यांची चौकशी चालली होती. ते आमचं खाऊन झाल्यानंतर आम्ही फोटोशूट वगैरे केले आणि त्यानंतर आम्ही गार्डनला गेलो आणि 2-4 वॉक केले आणि त्यानंतर आम्ही घरी निघालो. Tata bye bye, thank you so much.